हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण बनवणार आहोत तोंडाला चव येईल अशी बटाटा वडा आणि दोन सिक्रेट चटण्या. त्या झालेला बनवायला खूप साधा सोपा होता, पण एवढा टेस्टी झाला की मार्केटमधला सुद्धा तुम्हाला ह्याच्यापुढे फिका वाटेल. तर खूप छोटे छोटे टिप्स सांगणार आहे, ते तुम्ही फॉलो करा, म्हणजे तुमचासुद्धा वडापाव एवढा भन्नाट टेस्टी बनेल. तर मस्त असा आपण इथे वडापाव बनवला, त्यासोबत खाल्ल्या जाणाऱ्या दोन सिक्रेट चटण्यासुद्धा बनवणार आहोत. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला बनवायला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर आपण वड्यामध्ये जो मसाला वापरला जातो हिरवा, तो बनवून घेणार आहोत. तर इथे मी नऊ ते दहा हिरव्या मिरच्या, अर्धा चमचा धने घेतलेत, मूठभर कोथिंबीर घेतली, नऊ दहा लसूण पाकळ्या आणि दोन ते तीन असे मिडियम आकाराचे अद्रकचे तुकडे बारीक करून घेतलेत. तर इथे हे जाडसर कुटून घेतले मी. तर हीच वडापावची जान आहे, म्हणजे याच मसाल्यामुळे वडापावला टेस्ट येते. तर मी थोडंसं मीठसुद्धा टाकलं होतं त्यामध्ये आणि मग ते कुटून घेतलं होतं. आता इथे बेसनचं कोटिंग करण्यासाठी आपण बेसन पीठ भिजवून घेऊयात. तर इथे मी एक मोठी वाटी बेसन पीठ घेतले, त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि पाव चमचा हळद टाकूयात. आता याच्यामध्ये आपण थोडं थोडं पाणी टाकून घेऊयात आणि हे पीठ भिजवून घेऊयात. तर एकदम पाणी टाकायचं नाही, नाहीतर त्याच्यामध्ये खूप गुठळ्या होतात. लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकूया आणि हे पीठ एकदम स्मूथ असं भिजवून घेऊयात. तर थोडं थोडं पाणी टाकून आपण हे चांगलं मिक्स करत राहायचे, म्हणजे चांगलं स्मूथ होईल. तर आपल्याला मिश्रण खूप पातळ नको आहे किंवा खूप घट्ट नको आहे, एकदम व्यवस्थित बेसनचं पीठ वड्यावरती कोटिंग होईल असं भिजवून घ्यायचे. तर मी आणखीन थोडंसं पाणी टाकलं, हे पहा तुम्हाला मी इथे चमच्याने दाखवते. एखादा चमचा घ्यायचा आणि त्याने पाहायचं, चमच्याला व्यवस्थित ते कोटिंग झालं तर समजायचं व्यवस्थित आपलं इथे हे मिश्रण तयार आहे. तर याची अशी थिकनेस ठेवायची. आता आपण बटाट्याची भाजी बनवून घेऊयात. तर सगळ्यात अगोदर एक पळी तेल टाकून घेतले, त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे टाकायचे. मोहरी छान तडतडू द्यायची आणि नंतर जिरे टाकायचे. तर या छोटे छोटे टिप्स आहेत, यामुळेच खमंग असा वडा बनतो. तर जिरे चांगले फुलले की यामध्ये सहा सात कढीपत्त्याचे पाने हाताने तोडून टाकायचे आणि जो आपण मिरचीचं वाटण करून घेतले, मसाला बनवला आहे ना, तो टाकून घेऊया. आणि आता हे चांगलं परतवून घ्यायचे. तर यामुळेच मस्त असा स्वाद येतो बटाट्याच्या भाजीला, म्हणजेच वडेसुद्धा खूप टेस्टी बनतात. तर आता हे परतवून घ्यायचे आपल्याला थोड्या वेळासाठी आणि असं जाडसर कुटायचे, एकदम फाईन पेस्ट करायचं नाही. तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा बंद चालू बंद चालू करून हे जाडसर असं वाटून घेऊ शकतात.
आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया. तर मी सांगितल्याप्रमाणे हे मिरची मीठ बारीक करून घेताना कुटून घेताना त्यामध्ये थोडंसं मीठ टाकलेलं, म्हणून मी आता इथे आता थोडंसंच मीठ टाकून घेतले. आता याच्यामध्ये पाव चमचा हळद टाकून घेऊयात आणि हे परत एकदा परतवून घेऊयात. तर मस्त चटपटीत असा आपला इथे वडापावचा मसाला तयार झाला आहे. आता याच्यामध्ये आपण बटाटे टाकून घेऊयात. तर इथे मी सहा ते सात मिडियम आकाराचे बटाटे शिजवून साल काढून घेतलेत. तर बटाटे शिजवून घेतले ना की थोड्या वेळ थंड होऊ द्यायचे, मग त्याचं साल काढायचं आणि मग हे हाताने थोडेसे असे बारीक करून घ्यायचे आणि मग या मसाल्यामध्ये टाकून घ्यायचे. बटाटे खूप गरम असतानाच जर याची भाजी बनवली ना तर खूप ओलसर बनते. तरीसुद्धा खूप महत्त्वाची टिप्स आहे. त्यामुळे ही भाजी खूप ओलसर होईल आणि मग वडा असा व्यवस्थित गोल बनणार नाही. तर आता आपण बटाटे यामध्ये टाकून घेतलेत. तर परतून घेताना उलथन्याने थोडेसे हे मॅश करायचे. एखाद दोन असे छोटे छोटे तुकडे राहिले तरीसुद्धा चालेल. बटाटा वडामध्ये थोडे बटाट्याचे तुकडे राहिले तरीसुद्धा खायला छान लागतात, पण थोडेसे असे उलथन्याने मॅशसुद्धा करून घ्यायचे. तर मस्त अशी मिक्स करून घेतले हे बटाटा आपण या मसाल्यामध्ये. बटाटा व्यवस्थित मिक्स करून घेतला की लगेच गॅस बंद करायचा आणि याच्यावरती बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकायची. गॅस चालू ठेवला आणि भाजी आपण तशीच परतत राहिलो तर ती ओलसर होते, चिकट बनते आणि मग वडे व्यवस्थित बनवता येत नाही. त्यामुळे गॅससुद्धा लगेच बंद करायचा आणि भाजी प्लेटमध्ये काढून घ्यायची आणि थंड होण्यासाठी ठेवायची. तोपर्यंत आपण इथे तेल गरम करण्यासाठी ठेवून देऊयात. तर बटाट्याची भाजी थंड झाली आहे. आता आपण याचे छोटे छोटे वडे बनवून घेऊयात. तर इथे मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मिनी वडे बनवते. तुम्हाला हवं तर तुम्ही मोठेसुद्धा बनवू शकतात आणि मी इथे गोल बनवते. तर हे पहा, अशा पद्धतीने थोडंसं मिश्रण घ्यायचं आणि मिडियम आकाराचे इथे मी मिनी वडे बनवून घेते. तर तुम्ही पाहू शकतात अजिबात ही भाजी हाताला चिटकत नाही आहे आणि व्यवस्थित बटाट्याची भाजी परफेक्ट बनली ना तर वडेसुद्धा मस्त बनतात. तर असे आपण मिनी वडे इथे बनवून घेऊया. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही चपटे वडेसुद्धा बनवून घेऊ शकतात. मिश्रण हातावर घेतलं की असा गोल वडाचा आकार दिला की थोडंसं त्याला प्रेस करायचं म्हणजे ते चपटे व्यवस्थित बनले जातात. तर आपण इथे चार वडे बनवून घेतलेत. आपलं बेसन पीठसुद्धा तयार आहे. आता याच्यामध्ये दोन चिमूट खाण्याचा सोडा टाकून घेऊया आणि हे मिक्स करून घेऊयात. तर जास्त सोडा टाकायचा नाही, अगदी दोन चिमूटभर टाकून घ्यायचा आणि लगेच हे मिक्स करायचं. आता आपण वडे तळून घेऊयात. तर आपले इथे वडे बनवून तयार आहेत, बेसन पीठसुद्धा तयार आहे. तर तेल चांगलं गरम झालेलं एक पाहूया. तर तेलामध्ये थोडंसं बेसन टाकून पाहिलं तर लगेच ते वरती आलं, म्हणजे आपलं तेलसुद्धा चांगलं गरम झालेलं आहे. आता आपण वडे तळून घेऊयात. तर एक वडा घ्यायचा आणि असा मिश्रणामध्ये कोटिंग करून घ्यायचा. तर सर्व बाजूने व्यवस्थित त्याला बेसन लावून घ्यायचं आणि अलगद हाताने उचलून लगेचच तेलामध्ये सोडून घ्यायचा. तर हे पहा, आपण इथे एक वडा सोडून घेतला आहे. आता दुसरासुद्धा वडा सेम अशाच पद्धतीने आपण सोडून घेऊयात.
तर तेल चांगलं मिडियम गॅसवरती गरम करून घ्यायचं आणि मग हे वडे सोडून घ्यायचे. तर इथे मी दोन वडे टाकून घेतले तेलामध्ये. लगेच थोड्या वेळाने आपण हे वडे पलटी करून घेऊयात. तर वडे असेच खाली खूप वेळ ठेवले तर खालच्या साईडने ते तळाशी जाऊन बसले जातात, त्यामुळे थोडंसं कोटिंग झालं वड्यांना की पलटी करायचे. आणि आता आपण हे वडे तळून घेऊयात. तर जे बेसनचं मिश्रण हाताने आपलं पडलेलं असतं ते सुद्धा आपण काढून घ्यायचे. थोड्या वेळात ते लगेच तळून होतात. याची आपण सिक्रेट चटणी बनवणार आहोत. तर वडापावची चटणी जी असते ना लाल, ती याच बेसनचे जे पीठ भाजलेलं असतं ना त्याच्यापासूनच बनवतात. तर इथे आपला वडा तळून झाला आहे, आता आपण काढून घेऊयात. तर इथे आपण हे दोन्ही वडे तळून घेतलेत, आता काढून घेऊयात. वडे तळायला अजिबात वेळ लागत नाही, लगेचच हे वडे तळून होतात. तर हे पहा, आता दुसरेसुद्धा वडे आपण सेम असेच तळून घेऊयात. तर एक एक करून तळा किंवा तुम्ही दोन दोन सुद्धा तळू शकतात. तर तुम्हाला जर बेसनचं जास्त असं हाताने मिश्रण पडत असेल तर तुम्ही चमच्याने सुद्धा काटा चमचने हे वडे तेलामध्ये टाकून घेऊ शकतात. किंवा हे पहा, अशा पद्धतीने वडा सोडायचा म्हणजे जास्त बेसन त्यामध्ये पडलं जात नाही. हे पहा, वडा तेलामध्ये सोडला की लगेच हात बाजूला घ्यायचा, पण व्यवस्थित जपून वडे सोडा, हाताला भाजता कामा नये. तर इथे दोन वडे मी सोडून घेतले. तरीसुद्धा खूप छान ट्रिक आहे, म्हणजे यामुळे काय होतं की बेसन पीठ जास्त प्रमाणात तेलामध्ये पडत नाही. तर इथे दोन वडे आपण परत एकदा तेलामध्ये टाकून घेतलेत आणि आता हे सुद्धा तळून घेऊयात. तर मीडियम गॅसवरती आपण हे वडे तळून घेतलेले आहेत. तर झटपट आपले इथे वडे तळून झालेत. आता हे सुद्धा वडे आपण काढून घेऊयात. तर एकदम मस्त असा भन्नाट याला रंग आलाय आणि सुगंध तर अप्रतिम सुटलाय. जसं की आपण गाड्यावरती वडापाव आणतो ना, सेम तसा सुगंध येतोय. तर हे पहा, चार इथे वडे तळून घेतलेत, बाकीचे सुद्धा सर्व वडे मी असेच बनवून घेतलेत. तर आपले इथे वडे तयार आहेत. आता याच्यासोबत खायला आपण दोन चटण्या बनवून घेणार आहोत. तर चला, पहिले आपण बनवतोय लाल सुकी चटणी. तर जे बेसन एक्स्ट्रा राहिलेलं असतं ना वडे तळून झाल्याच्यानंतर, त्याचा ना भुगा हाताने असा तेलामध्ये सोडायचा किंवा चमच्याने सोडून घ्यायचा आणि हे तळून घ्यायचं. थंड झाले की ते क्रिस्पी बनतं. नंतर हे मिक्सरच्या भांड्यामध्ये चुरा टाकून घ्यायचा आणि याच्यामध्ये दोन लसूण पाकळ्या, अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकायचं. मीठ टाकायचं नाही, आपण बेसनमध्ये मीठ टाकलेलं आहे. आता हे मिक्सरवरती बंद चालू बंद चालू करून ही चटणी बनवून घ्यायची. झटपट आपली सुकी लाल चटणी तयार आहे. आहे की नाही बनवायला सोपी? चला बनवूया आता दुसरी चटणी, ग्रीन चटणी. तर इथे मी एक मूठभर कोथिंबीर घेतली आहे स्वच्छ धुवून, दोन चमचे डाळ, दोन ते तीन हिरव्या मिरच्या, अद्रकचा तुकडा आणि दोन लसूण पाकळ्या. यामध्ये थोडंसं पाणी टाकूया, चवीनुसार मीठ टाकूया आणि ही सुद्धा बारीक एकदम चटणी वाटून घेऊयात. तुम्हाला खूप वेळ जर ही चटणी ठेवायची असेल तर यामध्ये दोन बर्फाचे तुकडे टाका, म्हणजे चटणीचा हिरवा रंग तसाच राहतो. झटपट आपले इथे वडे तयार आहेत, दोन चटण्या तयार आहेत, त्यासोबत खायला मी मिरच्यासुद्धा तळलेल्या आहेत. तर कसा वाटला तुम्हाला हा झटपट होणारा वडापाव नक्की कमेंटमध्ये सांगा. फक्त वडे म्हणता म्हणता इथे मस्त रविवारचा वडापावचा बेत झाला. भन्नाट वडापाव बनला होता. नक्की असा करून पहा. ज्या छोट्या छोट्या टिप्स सांगितलेल्या आहेत ना त्या तुम्ही लक्षात ठेवून केल्या तर मस्त असा वडापाव बनतो. तर कशी वाटली तुम्हाला ही वडापावची रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. तर सर्वांनाच खूप वडापाव हा आवडला. तर तुम्हालासुद्धा अशा साध्या सोप्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा. त्यामुळे काय होईल, तुम्हाला रोजच्या रोज व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्ही कोणतीच रेसिपी मिस करणार नाही. सबस्क्राईब करणं आणि बेल आयकॉनवर क्लिक करणं हे अगदी फ्री आहे. तर आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय. एकदम नवीन रेसिपी मटार पनीर पकोडे आपण बनवतोय. तर एकदम नवीन आहे आणि खायला एवढी यम्मी टेस्टी लागते. यामध्ये आपण स्टफिंग करणार आहोत. तर अतिशय साधी सोपी पण तेवढीच डिलिशियस अशी ही रेसिपी आहे. तर तुम्ही अगदी पटकन ही रेसिपी बनवू शकतात आणि सर्वांना खूप म्हणजे खूप आवडते. पनीर तर सर्वांनाच आवडतं. तुम्ही पाहू शकतात किती जबरदस्त पनीर पकोडे दिसत आहेत. तर चला रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी तुम्हाला एक कटसुद्धा करून दाखवते. तर व्यवस्थित स्टेप बाय स्टेप आपण हे पनीर पकोडे बनवणार आहोत. तर याचं स्टफिंग पहा, वरचं बेसनचं कोटिंग पहा. तर अतिशय छोट्या छोट्या टिप्ससुद्धा तुम्हाला सांगणार आहे, म्हणजे पनीर पकोडे मस्त बनतील. पॅकेटमधलं दोनशे ग्रॅम पनीर घेतले. तर हे पनीर आपण नंतर कापून घेऊयात. तर अगोदर आपण ना हे मिक्सरवरती बारीक करायचे. तर अर्धी वाटी ताजा मटार घेतला आहे, लसूण पाकळ्या घेतल्या तीन चार आणि थोडा अद्रकचा तुकडा असं मी बारीक करून घेतले. आता काय करायचे, आपण हे ना मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे. तर बंद चालू बंद चालू करून पाणी न टाकता हे वाटाणे आहेत ना हिरवे, ते बारीक करून घ्यायचे. खूप बारीक करायचे नाही किंवा खूप मोठेही ठेवायचे नाही, थोडेसे बारीक करून घ्यायचे. तर आता आपण फोडणी करून घेऊया. कढईमध्ये थोडंसं तेल टाकायचं, अगदी फोडणीपुरतं, अर्धी पळी. त्यामध्ये पाव चमचा जिरे टाकायचे. जिरे चांगले फुलले की हे जे आपण मटार बारीक करून घेतलेत ना ते टाकून घ्यायचे आणि थोड्या वेळ परतवून घ्यायचं तीन चार मिनिट. हे कच्चेच असे जर स्टफिंग केले ना तर त्याची टेस्ट खूप वेगळी लागते. त्यामुळे अशी थोडीशी याला वाफ देऊन घ्यायची, थोडंसं शिजवून घ्यायचं, म्हणजे एकदम टेस्ट स्टफिंग लागते. तर आता याच्यामध्ये पाव चमचा हळद टाकूया, पाव चमचा धना पावडर आणि पाव चमचा गरम मसाला.
आता हे परत एकदा मिक्स करून घेऊयात. तर तीन चार मिनिट आपल्याला हे चांगलं परतवून घ्यायचे, म्हणजे आतलं स्टफिंगसुद्धा खूप टेस्टी बनेल आणि पकोडा आणखीन जबरदस्त टेस्टी लागेल. तर जसं हे शिजलं जाईल ना तसं हे मिश्रण गोळा होईल. तर हे पहा, तीन ते चार मिनिट मी हे चांगलं परतवून घेतले. तर आणखीन आपण याच्यामध्ये मीठ टाकलेलं नाही आहे. मीठ टाकलं तर याला पाणी सुटेल, त्यामुळे सगळ्यात शेवटी आपण कोथिंबीर आणि थोडंसं मीठ टाकायचे, म्हणजे चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. तर मी आता गॅस बंद करून घेतला आहे. आता याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकूया आणि हे परत मिक्स करून घेऊयात. तर परफेक्ट अशी आपली इथे स्टफिंगची भाजी तयार झाली. तर इथे मी मटरची भाजी बनवली, तुम्ही ते बटाट्याची सुद्धा बनवू शकतात. तर आपण ही भाजी आता एका बाउलमध्ये काढून ठेवूयात. तुम्ही याचे पराठेसुद्धा बनवू शकतात, मस्त असे पराठे लागतात. यामध्ये बटाटा मिक्स करू शकतात किंवा पनीर मिक्स करून पराठेसुद्धा बनवू शकतात, खूप टेस्टी बनतात. तर परफेक्ट अशी आपली इथे स्टफिंग तयार झाली आहे. आता तर आतली स्टफिंग जेवढी तुम्ही टेस्टी बनवाल ना तेवढेच पकोडे खायला छान लागतील. तर आता आपण हे बाजूला ठेवूयात आणि पुढची प्रोसेस करूयात. तर इथे मी एका बाउलमध्ये एक वाटी बेसन घेतले, त्यामध्ये दोन चमचे तांदळाचं पीठ टाकून घ्यायचं. तांदळाच्या पिठामुळे कुरकुरीत क्रिस्पी असे पकोडे बनतात, त्यामुळे नक्की टाका. पाव चमचा हळद टाकूया आणि छोटा एक चमचा लाल मिरची पावडर टाकून घेऊयात. तुम्हाला खूप स्पायसी आवडत असेल तर बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरचीसुद्धा याच्यामध्ये कट करून टाकू शकतात. चवीनुसार मीठ टाकूया. पाव चमचा ओवा हातावर चोळून टाकायचा. आपण केव्हाही बेसनचा पदार्थ बनवेल ना त्यावेळेस थोडासा ओवा टाकायचा, त्यामुळे त्यामुळे पोटाचा त्रास होत नाही आणि पचायलासुद्धा हलकं जातं. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेऊया आणि हे मिक्स करून घेऊया. तर पाणी टाकताना आपल्याला खूप बेताने टाकायचे, एकदम पाणी टाकायचं नाही, त्यामुळे काय होईल की मिश्रण खूप पातळ होईल. त्यामुळे लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकून याची थिक अशी आपल्याला एक पेस्ट बनवून घ्यायची. तर हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचे. याच्यामध्ये अजिबात बेसनच्या गुठळ्या राहता कामा नये. चांगले स्मूथ होईपर्यंत मिक्स करत राहायचे. तर हे पहा, अशा पद्धतीने फेटून घ्यायचं, म्हणजे ते एकजीव चांगलं होतं. तर मला हे घट्ट वाटत होतं, त्यामुळे मी थोडंसं आणखीन पाणी टाकले आणि परत एकदा हे चांगलं स्मूथ होईपर्यंत मिक्स करून घेते. तर बेसनची कन्सिस्टन्सी कशी ठेवायची, तर खूप घट्ट ठेवलं तर काय होईल की जी आपली पनीरची स्लाईस आहे ना त्याच्यावरती ही जाडसर लेयर येईल, त्यामुळे ते चांगलं वाटणार नाही. त्यामुळे काय करायचे, आपण जी पनीरची स्लाईस बनवली ना त्याच्यापेक्षा पातळ याची लेअर असायला हवी. तर अशा पद्धतीने बेसन पीठ भिजवून घ्यायचे. तर तुम्हाला मी चमच्याने दाखवते, हे पहा, असं ना हे चमच्यावरती मिश्रण कोट होतं व्यवस्थित. तर असं हे आपण बेसन पीठ भिजवून घेतले. तर आता पनीर कापून घेऊयात.
तर आता हे पनीर आहेत, याचे आपण चार भाग करून घेऊयात. तर बेसनचे पकोडे एकदम भन्नाट आणि टेस्टी बनण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं तर पनीर चांगलं हवं. पनीर जर चांगलं असेल ना तर पकोडेसुद्धा चांगले बनतात. तर हे मी पॅकेटमधलंच घेतलेलं आहे, पण मस्त आहे हे पनीर. तर याचे साईडचे जे स्लाइस आहे ना ते अगोदरच पॅकेटमध्ये निघलेले आहेत, त्यामुळे मी बाजूला केलेत. तर हे पहा, असे बॉक्स टाईप मी या पनीरचे स्लाइस करून घेतलेत. तर सर्व असे स्लाइस करते, तर बाकीचे दोन आहेत ते जरा मोठे वाटत होते म्हणून मी ते सुद्धा कट करून घेतलेत. तर एक स्लाइस घ्यायची आणि बरोबर मधून त्याला असा कट मारून घ्यायचा आणि शेवटपर्यंत मारायचं नाही, थोडंसं बाजूला जागा ठेवायची. आणि हे पहा, अशा पद्धतीने कट मारायचा म्हणजे आपल्याला याच्यामध्ये व्यवस्थित स्टफिंग भरता येईल. तर मी आणखीन एक दाखवते. आपण पाव वगैरे कट करतो ना, सेम तशा पद्धतीने अर्ध हे अर्ध्याच्यापेक्षा थोडं जास्त हे कट करायचं आणि तुटलं तरी काही हरकत नाही, स्टफिंग करायची आणि नंतर आपण बेसनमध्ये कोट करणारच आहोत. तर चारही पीस मी असेच कट करून घेतलेत आणि हे जे दोन होते ते खूप मोठे पीस होते, त्यामुळे मी साईडचे याच्यासुद्धा कडा काढून घेतलेत. त्यासुद्धा आपण बेसनमध्ये डीप करून त्याचेसुद्धा पकोडे बनवणार आहोत. तर आपले इथे स्लाइस पनीरचे तयार आहेत. आता याच्यामध्ये आपण हे स्टफिंग भरून घेऊयात. तरी मटारची भाजी करून घेतली आहे, ती याच्यामध्ये आपण भरून घ्यायची. तर जेवढी बसेल तेवढी दाबून हलक्या हाताने थोडी थोडी भरून घेऊयात आणि हे बंद करून घेऊयात. तरी पहा, तर अशा पद्धतीने स्टफिंग आपण भरून घेऊया. तर जेवढं मिश्रण मावेल तेवढं या पनीरच्या स्लाइसमध्ये आपण भरून घ्यायचे. तुम्ही हवं तर याला अगोदर ग्रीन चटणी किंवा लाल चटणीसुद्धा लावून मग स्टफिंग भरू शकतात, किंवा मग नॉर्मली तुम्हाला जर स्टफिंग करायचे नसेल तर साधी तुम्ही हिरवी चटणी लावूनसुद्धा बेसनमध्ये डीप करून हे पकोडे बनवू शकतात. तर अशा पद्धतीने आपण सर्व पनीरचे स्लाइसमध्ये हे स्टफिंग भरून घेऊयात. तर लहान मुलांना मटार असे काही काही भाज्या खात नाहीत, त्यावेळेस तुम्ही असे वेगवेगळे पदार्थ बनवून दिले तर ते बरोबर खातात आणि त्यांना सांगायचं नाही की आपण काय केले, काय स्टफिंग बनवले. गपचीप त्यांना हे बनवून द्यायचं आणि सांगायचं, त्यांच्या आवडीच्या भाज्यांची नावं सांगायची की हे हे टाकून केले, बरोबर ते खातात. त्यांना अजिबात कळू द्यायचं नाही आणि त्यांनासुद्धा समजत नाही एवढे हे टेस्टी पदार्थ बनतात. तर पराठे करा, असे पनीर पकोडे करा, वेगवेगळे भरपूर तुम्ही पदार्थ बनवू शकता. तर असे आपण चारही पनीरचे स्लाइस स्टफिंग करून घेते. तर एकदम जबरदस्त अशी स्टफिंग झाली आहे. आता आपण फ्राय करायला घेऊया. तर तेल गरम करायला ठेवलं आहे, तोपर्यंत आपण बेसन पीठ भिजवून घेतलेलं ते सुद्धा चांगलं स्मूथ झालं. हे पहा, ह्याची कन्सिस्टन्सी पाहू शकतात, एकदम परफेक्ट असं बेसन आहे.
तर आता याच्यामध्ये आपण अगदी चिमूटभर खाण्याचा सोडा टाकून घेऊयात, जास्त टाकायचा नाही. तर हे सुद्धा टिप आहे की सोडा जास्त टाकला ना तर पकोडे खूप तेल शोषून घेतात, त्यामुळे अगदी चिमूटभर टाकायचा, म्हणजे ते जास्त तेल पिणार नाहीत. तर यासुद्धा खूप महत्त्वाच्या टिप्स आहेत की तुम्ही बेसन पीठ कसं भिजवतात, त्यामुळे वरची लेअर ठरणार आहे. खूप पातळ केलं तर व्यवस्थित कोटिंग होणार नाही, खूप घट्ट झालं तर ते खूप जाड होईल, त्यामुळे व्यवस्थित या टिप्स लक्षात ठेवा. तर तेल चांगलं मिडियम गॅसवरती गरम करून घ्यायचे आणि एक एक पनीरची स्लाइस बेसनमध्ये कोटिंग करून फ्राय करायची. तर इथे काय झालं माहिती आहे का, एक तर सकाळपासून घरातली सर्व कामं आवरायची असतात, काय कोणाला हवं नको ते पाहायचं असतं आणि सर्व गृहिणी बघत असतात, पूर्णपणे शंभर टक्के घर सांभाळत असतात. तर माझंसुद्धा तसंच आहे, लहान मुलं आहेत तर कोणाला काय हवं नको ते पाहायचं असतं. तर लहान मुलांना काही ना काही सारखं बोलायचं असतं, पाहिजे असतं, तर त्यावेळेस व्हिडिओ असा स्टॉप करावा लागतो. तर मध्ये मी व्हिडिओ स्टॉप करत असते. तर व्हिडिओ स्टॉप केल्यानंतर परत चालू करायचा राहून गेला. तर बेसन पीठमध्ये पनीर पकोडा डीप करून तळताना ते शूट झालं नाही, त्याबद्दल सर्वांना सॉरी. तर आपण जसे भजे किंवा वडापावचा वडा तळतो ना, सेम तशाच पद्धतीने पनीर पकोडे तळून घेतले. तर ते थोडंसं शूट झालं नाही, बाकी डिटेलमध्ये सर्व रेसिपी व्यवस्थित बनवलेली आहे. तर चला पुढे रेसिपी कंटिन्यू करूया. तर इथे आपण ग्रीन चटणी बनवतोय. तर इथे मी मूठभर कोथिंबीर, चार पाच लसूण पाकळ्या, दोन हिरव्या मिरच्या आणि थोडी शेव टाकून घेतली आहे. अगदी थोडंसं मीठ टाकायचे, शेवमध्ये सुद्धा मीठ असतं आणि थोडं पाणी टाकायचे. भुजिया किंवा पिवळी शेव किंवा एक चमचा दहीसुद्धा टाकू शकतात. आणि हे मिक्सरवरती एकदम बारीक अशी चटणी बनवून घ्यायची आहे. तर इथे आपली ग्रीन चटणी तयार झाली आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने एकदम स्मूथ चटणी वाटून घ्यायची आहे. तर आपल्या इथे झटपट ग्रीन चटणीसुद्धा तयार आहे. तर तुम्ही हे पकोडे सॉससोबत किंवा ग्रीन चटणीसोबत एन्जॉय करू शकतात. तर कशी वाटली तुम्हाला एकदम न्यू रेसिपी ही मटार पनीर पकोड्याची, नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही केव्हाही बनवून खाऊ शकतात. तर अशा पद्धतीने आपण इथे सर्व ही रेसिपी तयार केली आहे. तर माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट, शेअर करा. तुमच्या फ्रेंड्ससोबत, नातेवाईकांसोबत शेअर करायला विसरू नका. शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे प्रत्येक वेळेस व्हिडिओचा तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल.
तर तुम्ही याची स्टफिंग पाहू शकतात आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे.
पनीरच्या लेअरपेक्षा बेसनची लेअर कमी हवी आहे. तर पनीरची जी आपण स्लाइस घेतली ना त्यापेक्षा बेसनची लेअर कमी आहे पहा.
तर अशा.
तर छोट्या छोट्या टिप्स लक्षात ठेवा आणि नक्की ट्राय करा. तर बेसनची लेअर कमी असली ना तर मग पनीरचा चांगला टेस्ट येणार. बेसन खूप जास्त झालं तर मग ते बेसन बेसन लागेल, त्यामुळे व्यवस्थित स्टेप बाय स्टेप तुम्ही हे पनीर पकोडे बनवू शकतात. आपण भेटूया पुढच्या भन्नाट साध्या सोप्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.